हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे मेथीचे पराठे. खाली गेले होते मार्केटमध्ये, तर बघा किती छान मेथी भेटली, अगदी बारीक पानांची. घरात सर्वांनाच मेथीचे पराठे आणि दही खूप आवडतं, तर म्हटलं चला आज मेथीची भाजी न बनवता पराठे बनवूया. मेथीची भाजी तोडताना फक्त पानं पानं न घेता थोडेसे देठही घ्यायचे, कारण जीवनसत्व जे असतात जास्त ते कुठल्याही भाज्यांच्या देठामध्ये जास्त असतात असं म्हटलं जातं. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये 9 रंगांचे कपडे घालण्याची पद्धत आहे. आता ही पद्धत कुठून आली ते वगैरे सगळं माहीत नाही, पण मोस्टली सगळेच अशा पद्धतीने 9 दिवसामध्ये 9 रंगाचे कपडे घालतात, अगदी जेंट्ससुद्धा. तर बऱ्याचदा आपल्याकडे हे जे रंग आहे त्या रंगाच्या साड्या असतातच, बऱ्याच महिलांकडे तर या रंगाच्या साड्या असतात. पण जर एखाद्या रंगाची साडी आपल्याकडे नसेल तर आपल्याला उगाचच वेगळं वाटतं, वाईट वाटतं. तर अशा वेळी असं वाईट वाटून न घेता जर तुम्हाला पॉसिबल असेल तर हलक्यामध्ये त्या रंगाची कुठलीही अगदी 200-250 रुपयापर्यंत जर साडी येत असेल तर ती घालायची, आणि जर तसं जमत नसेल तर मग अगदी आपल्याकडे जी साडी आहे ती आपण घालूच शकतो. किंवा काही जणींना असं वाटतं की अरे दरवर्षी तीच साडी कशी घालायची. तर आता कसं झालं आहे बघा, आपल्याकडे सगळं सोशल मीडिया आलेलं आहे, व्हॉट्सअप, फेसबुक, ह्या सगळ्यांमुळे काय होतं, जेव्हा आपण असं नटतो वगैरे तेव्हा डायरेक्ट आपण सोशल मीडियावरती म्हणजे आपले फोटोज आहेत ते अपलोड करतो, आणि मग पुढच्या वर्षी आपल्याला वाटतं की अरे आपण तेच कपडे परत कसे घालायचे, असं बऱ्याचदा होतं. किंवा एका लग्नात घातलेली साडी दुसऱ्या लग्नात कशी घालायची, ही समस्या तर आपली असतेच. कारण बघा सध्या सोशल मीडियामुळे कपड्यांचं किंवा इतर कुठल्याही गोष्टींचं इतकं फॅड वाढलं आहे, याच्यामुळे आपण आपले बरेच जे पैसे आहेत ना ते विनाकारण खर्च करतो, जे की आपण सेव्ह करायला हवेत, कारण कुठल्याही वाईट परिस्थितीमध्ये आपल्याला ते उपयोगाला येतील. पण तसं न करता आपण विनाकारण खर्च करतो, का तर याने घेतलं म्हणून मी पण घेणार, त्याने हे केलं म्हणून मी पण करणार. तर कसं असतं की प्रत्येकाची फायनान्शियल सिच्युएशन जी आहे ती वेगळी असते, आपण कोणाशी कम्पेअर नाही करू शकत, आणि त्याच्यात काहीच वाईट नाही की त्याच्याकडे एखादी वस्तू आहे आणि आपल्याकडे नाही, तर याच्यात वाईट वाटून घेण्यासारखं किंवा कमीपणा वाटण्यासारखं काहीच नाही. पण बऱ्याचदा आपण तो विचार न करता नको त्या गोष्टींवर आपल्या आवाक्याबाहेर खर्च करतो, जे अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून नेहमी हा मेसेज आपण लक्षात ठेवायला हवा की जरी नवरात्रीमध्ये एखादा रंगाची साडी किंवा ड्रेस माझ्याकडे नसेल तरीही it's okay, त्याने काहीही बिघडत नाही असा आपण दृष्टिकोन ठेवून पॉझिटिव्ह राहायला शिकलं पाहिजे. मेथीच्या पराठ्यांसाठीचं पीठ आपलं मळून झालेलं आहे. बोलत बोलत गप्पा मारत हे काम झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी 1 वाटी बेसन म्हणजेच चण्याच्या डाळीचं पीठ आणि 2 वाटी गव्हाचं पीठ असं प्रमाण घेतलेलं आहे. तर इथे बघा, जेव्हा आपण पराठे करतो तेव्हा ते चिकटतात खाली वगैरे, लाटता येत नाही व्यवस्थित. त्यामुळे मी इथे एक पिशवी होती ती कट करून घेतलेली आहे, त्याचं प्लास्टिक जे आहे ते यूज करत आहे.
कुठेही मी पिठाचा वापर, जी पिठी असते वरून लावायची, ती मी कुठेही इथे यूज करणार नाही. खाली देखील आणि वरच्या बाजूने देखील ती ठेवून मग आपल्याला पराठा करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती छान सुंदर अगदी न तुटता पराठा रेडी झालेला आहे आणि आपल्याला काढायला पण तो एकदम इझी झालेला आहे. कुठेही तो चिकटला नाही किंवा तुटला नाही. तर अशा पद्धतीने अगदी छान पराठे आपण करू शकतो. तुम्ही देखील ही ट्रिक एकदा नक्की वापरून पहा. तर आता बघा, इथे सगळे जे पराठे आहेत ते मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. इथे काय आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की पराठा जो आहे तो जास्त पातळ नसावा, नाहीतर तो कडक बनतो. थोडासा जाडसर तो ठेवायचा आहे आपल्याला आणि बराच वेळ खरपूस भाजून घ्यायचा आहे. अगदी आपण चपाती भाजतो असं पटापट करून याला नाही चालत, कारण की मग तो व्यवस्थित शिजला जात नाही, आतमध्ये कच्चा राहतो आणि मग ते पिठाळ पिठाळ लागतं. तर धपाटे किंवा पराठे करताना आपल्याला ते व्यवस्थित आतून शिजतील अशा पद्धतीने खरपूस भाजून घ्यायचे आहेत. अजून एक गोष्ट म्हणजे की पराठे कुठलेही करताना आपण थोडंसं एक्स्ट्रा तेल त्याला लावायचं आहे. चपातीला तर नॉर्मली आपण खूप कमी तेल लावतो, त्यापेक्षा थोडंसं जास्त तेल कुठलाही पराठा आपण बनवत असू ना तेव्हा लावायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप देखील वापरू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे आवडेल तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. पीठ मी कधी जास्त ठेवत नाही फ्रीजमध्ये आणि ठेवू पण नाही असं म्हणतात, त्यामुळे जितकं आहे ते मी करून घेत आहे. झाल्यानंतर मी आदीला आणण्यासाठी स्कूलमध्ये जात होते, तेव्हा जाताना रस्त्यावरती मला चिंचा, बोर, आंबा, कैरी हे सगळं जे विकतात ते दिसले, तर अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटत आहे. तर हे सगळं मी घेतलं आणि नंतर मग गेले आदीला आणण्यासाठी. उन्हाळ्यात येतं पण माहिती नाही आता कसं काय आलं होतं सगळं विकण्यासाठी. तर चला, आलंच आहे तर मग खायला हवंच ना. इथे स्कूलच्या बाहेरच हा थांबला होता फेरीवाला. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आमच्या शाळेच्या बाहेर देखील अशा प्रकारे या सगळ्या वस्तू भेटायच्या. तर अगदी शाळेची आठवण होते जेव्हा या वस्तू पाहतो तेव्हा. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि इथे बघा आजचा रंग लाल होता, त्यामुळे मी बड्डेला जाण्यासाठी छान तयार झाली आहे आणि लाल रंगाची साडी घातलेली आहे. आमच्या ज्या सगळ्या मैत्रिणी आहेत त्या देखील येणार होत्या बड्डेसाठी, तर सगळ्यांनी असं ठरवलं की लाल रंगाची साडी घालून यायचं प्रत्येकीने. तर बघा इथे सगळ्या जणी लाल लाल रंगाच्या साड्या घालून आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने बर्थडे सेलिब्रेशन झालं. पुन्हा भेटूया अशाच छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.